शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या आणि कर्नाटकमधल्या शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण कर्नाटकमधल्या बेळगाव जिल्ह्यामध्ये जुगुळ या गाव गावी आलेलो आहे आणि दयानंद मिणचे यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि त्यांच्या प्लॉटवरनं आपण काही व्हरायटी, त्यांनी एक वेगळ्या पद्धतीची व्हरायटी सिलेक्ट केलेली आहे आणि त्यांचं प्लांटेशन इथं केलेलं आहे.
मिणचे
ऊस सध्याच्या कंडिशनला हार्वेस्टिंग होतोय आणि तो हार्वेस्टिंग होत असतेवेळी आम्ही ही एक नवीन व्हरायटी नदीबुड क्षेत्रासाठी कर्नाटक जिल्ह्यानं प्रसारित केलेली व्हरायटीचं नाव कोणतं?
मंडिया.
मंडिया. मंडिया म्हणून व्हरायटी आहे. तर त्यांच्याकडे सध्याच्या कंडिशनला हा ऊस जवळपास एक पाच ते सहा एकर हार्वेस्टिंग झालेला आहे. एक दोन ते तीन एकरचा प्लॉट अजून हार्वेस्टिंग व्हायचा आहे आणि तो जवळपास एक पस्तीस ते बेचाळीस कांडीवरती हा ऊस आहे. तर अशा पद्धतीनं ह्या शेतकऱ्यांनी काय काय नियोजन केलं त्याच्यावरती बऱ्याच आपल्याला विचार करण्यासारखी गोष्ट आहे की इतकं मोठ्या प्रमाणात उत्पादन हे नदीबुड क्षेत्रामधून सुद्धा येऊ शकतंय, अशा पद्धतीची ही एक व्हरायटी आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांची डिमांड आहे की आपल्याला नदीबुड क्षेत्रासाठी एखादी चांगली व्हरायटी शासनाकडून प्रसारित झाली पाहिजेत आणि त्याच्यापासून ही एक मंडिया म्हणून एक व्हरायटी आहे ती ह्या शेतकऱ्यांनी लावलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमचं नाव पूर्ण सांगा की.
नमस्कार, बोला. दयानंद मिणचे.
दयानंद मिणचे.
जुगुळ.
दयानंद मिणचे जुगुळ गावचे आहेत. आता ही व्हरायटी कोणती आहे सर?
मंडिया.
मंडिया म्हणून व्हरायटी आहे. तर ही व्हरायटी तुम्ही कोणत्या ह्याच्यामध्ये लागण केलेली आहे?
नोव्हेंबर मध्ये.
नोव्हेंबर मध्ये लागण केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. तर ह्या ठिकाणी बघताय आपण हा जवळपास पस्तीस कांडीचा ऊस आहे. आपण ह्याच्यामध्ये काउंटिंग केल्याच्या नंतर हे पस्तीस ते बेचाळीस कांडी ऊस तयार दिसतोय. ह्याच्यामध्ये सरीचं अंतर किती फूट ठेवलेलं आहे?
पाच फूट.
पाच फुटाची सरी आहे आणि पाच फुटाच्या सरीमध्ये ह्यांनी कांडी लागण केलेली आहे. तर ह्याचं उत्पादन तुम्हाला आता किती मिळतंय सध्याला?
ऐंशी टन आहे बघा एकरी.
सध्याला एक एकरला ऐंशी टन ह्या ठिकाणी उत्पादन मिळतंय. आणि हे कोणत्या कारखान्याला तुमचा ऊस जातोय काय?
त्याच्या आम्ही ह्याला कागवाड.
कागवाड कारखान्याला त्यांचा ऊस जातोय. तर अशा पद्धतीनं हे शेतकऱ्यांनी नियोजन केलेलं आहे. ह्याला बेसल डोस असेल, बाळ भरणीचा डोस असेल आणि मोठ्या भरणीचा डोस असेल, त्या स्वरूपामध्ये जी रासायनिक खतं टाकलेली आहेत ती सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करून त्यांना हे चांगल्या पद्धतीचं उत्पादन हे नदीबुड क्षेत्रामधून मिळत आहे. तर ह्या व्हरायटीचं सिलेक्शन नदीबुड क्षेत्रातल्या शेतकऱ्यांनी करावं आणि अशा पद्धतीचं नियोजन करून जर तुम्हाला चांगल्या पद्धतीचं उत्पादन जर घ्यायचं असेल तर शेतकरी मित्रांनो मंडिया नावाची जी व्हरायटी आहे ती नदीबुड क्षेत्रासाठी आपण लागण करू शकताय.
आजचा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो आवडल्यास लाईक करा. हे जे काही व्हिडिओ देतोय ते इतर शेतकऱ्यांच्यापर्यंत शेअर पण करा आणि आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओ लाईक करत चला, सबस्क्राईब पण करत चला. धन्यवाद, धन्यवाद.